वणी येथून निफाड तालुक्यातील कारसूळ येथे जाणाऱ्या दुचाकीला मागून अनियंत्रित वेगात असलेल्या तवेरा कारनं धडक दिल्यामुळे झालेल्या भीषण अपघातामध्ये दुचाकीवरील तिघे ठार झाले असून शुक्रवारी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास हा अपघात झालाय. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मंगेश रमेश हिलीम वयवर्ष तेवीस, विजय रमेश हिलीम वयवर्ष सोळा, गौरव तुकाराम पवार वयवर्ष वीस, सर्व राहणार कारसूळ, तालुका निफाड असे तिघे युवक एम एच पंधरा बी ए बावीस एकोणतीस या क्रमांकाच्या दुचाकीवरून वणी येथून कारसूळ येथे शुक्रवारी रात्रीच्या सुमारास जात असताना मागाहून भरधाव वेगामध्ये एम एच एकोणावीस ए पी नव्याण्णव तेहतीस या क्रमांकाची तवेरा कार भरधाव वेगामध्ये आली आणि या कारनं पुढे जात असलेल्या दुचाकीला जबर धडक दिली. झालेल्या भीषण अपघातामध्ये तिघे कारसूळ येथील तीनही युवक ठार झाले. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील नागरिक, रस्त्यावरील वाहन चालक आणि पोलीस घटनास्थळी पोहोचले. तोपर्यंत अपघात करून तवेरा कार चालक जखमींना वैद्यकीय उपचारासाठी मदत न करता घटनास्थळावरून फरार झाला होता. दरम्यान या तीन युवकांना वणी ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं असता वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांना तपासणी अंती मृत घोषित केलंय. दरम्यान तवेरा कार चालक याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शरद माधव पवार, राहणार कारसूळ यांनी याबाबत तक्रार दिली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.